आणखी वेगवेगळ्या पातळींवर वेगवेगळ्या पद्धतीनं भारतानं पाकिस्तानला नेमकं कशा प्रकारे नामोहरम केलंय, चारी मुंड्या चीत केलंय, ते आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर Pakistani technical installations, command control centre, radar site आणि शस्त्रागार लक्ष्य करण्यात आलेली आहेत. रफिकी, मुरीद, चकलाला, रहमियार खाना, सुक्कूरमधल्या पाक सैन्य ठिकाणांवर भारतानं जोरदार प्रहार केलेला आहे. पसूरमधलं रडार साईट, सियालकोट एअरबेसवर देखील नेमका हल्ला करण्यात आलाय. तर नियंत्रण रेषेवर प्रत्युत्तर दिलं गेलंय. पाकिस्तानी सेनेचं भारतीय लष्करानं मोठं नुकसान केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं भारतीय लष्करानं वेगवेगळ्या पातळ्यांवरती पाकिस्तानला धडा शिकवलाय, पाकिस्तानचं नुकसान केलेलं आहे आणि त्यामुळे आता काही वेळापूर्वी पाकिस्ताननं काहीशी चैनो अमनवाली भाषा त्यांच्या मुखी आपल्याला पाहायला मिळालेली होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.